तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत सातारा जिल्ह्यातील पाटेश्वर या ठिकाणी. पाटेश्वर हे ठिकाण अत्यंत निसर्गरम्य वातावरणात दडलेले आहे. सातारा शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावर देगाव हे गाव आहे. या गावाच्या मागे असलेल्या बामणोली डोंगर रांगेतील एका डोंगरावरती पाटेश्वर मंदिर व लेणी आहेत. पाटेश्वरला जाताना काही ठिकाणी खूप खडबडीत रस्ता तुम्हाला भेटेल, तर त्या ठिकाणी तुम्ही सावकाश गाडी चालवा. पाटेश्वर या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला वरती चढून जावे लागते. काही अंतरावरती गेल्यानंतर आपल्याला पायऱ्या देखील लागतात, पण तोपर्यंत असं ट्रेकिंग करत जावे लागते. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला श्री पाटेश्वर देवस्थान असा बोर्ड दिसतो. पायऱ्यांनी वर चढत गेल्यावरती दगडात कोरलेली गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. पाटेश्वरचा हा परिसर अशा गूढरम्य शिवलिंगांनी नटलेला आहे. काही शिवलिंगांचे अर्थ कळण्यासारखे तर बरेचसे रहस्यमय आहेत. पण या ठिकाणी निर्जन परिसर, घनदाट झाडी, दाट काळोख्या गुफा तसेच पाटेश्वराच्या अद्भुत लेणी समूहांचे दर्शन घेण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. पाटेश्वर मंदिराच्या आधीच एक विशाल अशी पुष्करणी खोदलेली आहे. शेजारीच एक मठ असून त्याच्या बाजूने असलेल्या पायऱ्यांनी पाटेश्वराच्या मुख्य मंदिरापाशी जाता येते. मंदिराच्या बाहेर पोचताच मोठ्या अशा पिंडीचे दर्शन होते आणि नंदीची दगडी मूर्ती पाहून व त्यावरील कोरीवकाम पाहून असे वाटत होते प्रत्यक्षात नंदी या ठिकाणी बसलेला आहे. तसेच दगडी दीपमाळ आणि छोटी छोटी अनेक मंदिरं देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. पाटेश्वर येथील मुख्य मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी बांधणीचे असून त्याचे बांधकाम किंवा जीर्णोद्धार अठराव्या शतकात सरदार अनगळांनी केला आहे असे म्हटले जाते. मंदिराच्या सभामंडपात स्त्रीरूपी गणेशाची मूर्ती तसेच महिषासूर मर्दिनी, चामुंडा, माहेश्वरी, स्कंद, नवग्रह अशा अनेक मूर्त्या कोरलेल्या आहेत. पाटेश्वराचे मुख्य शिवलिंग हे लिंगरूपात तर बाजूच्याच एका लहान मंदिरात शंकर मूर्तिरूपात कोरलेले आहे. पाटेश्वराचे मंदिर हे सर्व बाजूंनी तटांनी बंदिस्त आहे. तसेच नंदी मंडप, सभामंडप अशी या मंदिराची रचना आहे. आजूबाजूला काही छोटी छोटी मंदिरे असून त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. या मंदिराचे सर्व बांधकाम हे दगडी बांधकाम स्वरूपात आहे.
मंदिराच्या आजूबाजूला बराचसा मोठा परिसर आहे. आपल्याला फिरण्यासाठी बरीच जागा देखील या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिसली ती नागदेवतेची ही दगडातली सुंदर मूर्ती. याआधी कधीही अशी मूर्ती मी पाहिली नव्हती. या ठिकाणच्या सर्वच मूर्त्यांचे कोरीव काम खूपच सुंदर होते आणि एवढे वर्षे होऊनही अजूनही ते खूप सुस्थितीत होते. बाजूच्या लहान मंदिरात शंकर मूर्त स्वरूपात कोरलेले होते. ही मूर्त स्वरूप म्हणजे साधेसुधे नसून ते चतुर्मुखी आहे. ही मूर्ती ब्रह्मदेवाची वाटत असली तरी एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात कमंडलू, दंडावर सर्पमुखी, डोक्यावर अर्धचंद्र आपल्याला कोरलेला दिसतो. कपाळावर कोरलेला तिसरा डोळा पाहून ही शंकराचीच मूर्ती अशी आपल्याला खात्री पटते. मंदिराच्या आतील परिसरात फिरून झाल्यानंतर बाहेर आल्यावरती आपल्याला अनेक अशी छोटी छोटी मंदिरे पाहायला भेटतात आणि त्या मंदिरात आपल्याला शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराच्या खालच्या बाजूला चालत गेल्यानंतर आपल्याला एक छोटे असे पाण्याचे तळे पाहायला भेटते आणि समोरच्या मुख्य गुहेत प्रवेश केल्यानंतर अत्यंत मोठे असे शिवलिंग पाहायला भेटते आणि बाजूच्या भिंतीवर प्रत्येकी तीन असे शिल्पपट देखील कोरलेले आहेत. या शिवलिंगाची उंची चार फूट तरी असावी. दर्शन घेऊन आपण पुढे निघालो ते म्हणजे बाजूच्याच एका मठामध्ये. आणि मठाबद्दल इतकी काही माहिती आपल्याला मिळाली नाही, पण मठ हा खूप पारंपरिक पद्धतीने ठेवला होता आणि खूपच शांतता या ठिकाणी होती. तर तुम्ही देखील सातारा पाटेश्वर या ठिकाणी दर्शनासाठी नक्की जाऊन या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
जटाकटाः सम्भ्रम भ्रमन्मलिन्दगर्जरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्.